प्रेमळ मित्रांनो, आजचा संदेश सुरू करण्यापूर्वी या संदेशाला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये गुरुमाऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. गुरुमाऊली म्हणत आहेत, का एवढं मन भारी करून जगतो? जगात दुःख आहे, संकटी आहे, अपमान आहेत, पण त्या पलीकडे एक मार्ग आहे. तो मार्ग म्हणजे श्रद्धा, संयम आणि परिश्रम. ज्याच्या मनात श्रद्धा आहे त्याला मात्र मी कधी सोडत नाही आणि ज्याच्याकडे संयम आहे त्याचं काम नेहमीच फळतं आणि जो परिश्रम करतो त्याला जगातील कुठलीही ताकद थांबवू शकत नाही. म्हणून मी एकदा म्हटलं होतं, जे होईल ते पाहू, पण आळशी अर्थात बसणार नाही. हे वाक्य लक्षात ठेवा. अरे संकटाला काम अडकलं, पैसा कमी झाला, पण हातावर हात धरून बसलात तर संकटे तुमचे वाढतील. पण जर प्रयत्न तुम्ही सुरू ठेवले तर संकट तुमच्या पायाशी नक्कीच झुकतील. म्हणून प्रेमळ मित्रांनो, एका भक्ताने भगवंतांना विचारलं अर्थात म्हटलं, हे गुरुराया, माझं भाग्य कधी बदलणार? त्यावेळी भगवंतांनी म्हटले, भाग्य बदलायचं असेल तर तुझ्या विचारांचा पाया बदल. दुसऱ्यांचे विचारलं अर्थात दुसऱ्याने विचारलं, हे गुरुराया, माझ्या घरात सततचे भांडण होतात, शांती नाही. तर त्यावेळी गुरुमाऊली म्हटले, शांती बाहेरून येत नसते, ती तर तुमच्या मनातूनच यायला लागते. तुम्ही राग कमी करा, दोष काढणं कमी करा, मग घर तुमचं आपोआप अगदी मंदिर होईल. आणि तिसऱ्याने विचारले, हे गुरुराया, माझ्याकडे पैसा टिकत नाही. त्यावेळी भगवंत म्हणाले, पैसा टिकत नाही कारण तुम्ही त्याला योग्य जागी वापरत नाही. पैसा जपायला शिस्त लागते आणि पैसा वाढवायला योग्य तो प्रामाणिकपणा लागतो. हे तुम्ही शिकलात तर पैसा तुमच्या मागे नक्कीच धावेल. म्हणून जगात तीन गोष्टी सर्वात मोठ्या आहेत. प्रथम म्हणजे सत्य. सत्य कारण खोटं तात्पुरतं जिंकतं, पण सत्य कायम राहतं. दुसरी म्हणजे श्रद्धा, कारण श्रद्धेविना कृपा दिसत नसते. आणि तिसरं म्हणजे सेवा, कारण दुसऱ्यांचं भलं करणं म्हणजे स्वतःचं भलं करणं असतं. हे ज्याने पाळलं त्यांचं आयुष्य मात्र उजळून निघालं. प्रेमळ मित्रांनो, एका साध्या माणसाला रोज वाटायचं मी काहीच करू शकत नाही. तो भगवंतांकडे गेला, त्यांना एकच वाक्य दिलं, मी समर्थ आहे. अर्थात तो रोज हे वाक्य स्वतःशी बोलू लागला. हळूहळू त्याला आत्मविश्वास त्याच्या अंगी आला आणि वाढला. जिथे अपयश मिळायचं तिथे देखील त्याला यश मिळू लागलं. जिथे लोक त्याच्यावर हसायचे तिथे देखील टाळ्या वाजू लागल्या. अर्थात आज तो माणूस गावाचा आधार झालेला आहे. म्हणून स्वतःबद्दल तुम्ही कधीही अर्थात कमी मात कमीपणा मात्र लेखू नका, समजू नका आणि कधीही धरू नका. म्हणून तुम्ही काहीच करू शकत नाही असं मात्र कधीही तुम्ही स्वतःला सांगू नका, कारण हे गुरुमाऊली कायम तुमच्या पाठीशी आहेत. बाकी जगात कितीही मोठं काम करायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, सुरुवात ही मात्र नेहमी कायम लहान असली तरी चालते, पण सातत्य मात्र मोठं आपलं नक्की असलं पाहिजे. बियाणे किती छोटं असतं पण त्यातून प्रचंड मोठं झाड होतं. तसंच तुमचे छोटे प्रयत्न एक दिवस प्रचंड मोठं तुम्हाला यश देतील. भीती हा तुमचा सर्वात मोठा शत्रू आहे. परीक्षा असो, नोकरी असो अथवा व्यायाम असो, भीती आल्यावर लगेच तुम्ही गुरुमाऊलींचे नाव घ्या, ते म्हणजे बाळूमामांचे. म्हणून तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच काही देखील झाले, अर्थात कितीही दुःख आले तरी घाबरू नका, चिंताही तुम्ही करू नका. हे गुरुमाऊली कायम तुमच्या पाठीशी आहेत. बस एवढंच तुम्हाला स्मरणात ठेवायचंय. बाकी तुम्ही माझ्याकडे रोज येता, कधी पैशासाठी, कधी नोकरीसाठी, तर कधी सुखासाठी. पण गुरुमाऊली म्हणतात, मी तुम्हाला एकच विचारतो, तुम्ही स्वतःला खरंच ओळखलात का? तुमच्यात इतकी ताकद आहे, पण तुम्ही स्वतःला लहान मात्र समजून बसता. जग तुम्हाला तू नाही करू शकणार म्हणतं आणि तुम्ही मात्र ते खरं मानता. प्रथम जगाने काही म्हटलं तरी चालेल, पण तुम्ही मात्र स्वतःबद्दल काही विचार करू नका. कारण याबद्दल मी तुम्हाला एक कथा सांगतो. एका माणसाने रोज नदी किनारी बसून प्रार्थना केली, ए भगवंता, मला पोहता येत नाही, मला पार ने. पण त्याने कधी पाण्यात पायच टाकला नाही. वर्षानुवर्ष तो प्रार्थना करीत राहिला. मी त्याला विचारलं, प्रिय भक्ता, प्रयत्न केलास का? तो म्हणाला, नाही, मी फक्त तुझ्यावर विश्वास ठेवला. मग भगवंतांनी म्हटलं, विश्वास तर हवाच, पण त्याला प्रयत्नांची जोड नक्कीच हवी. पाय पाण्यात टाकशील तर मी तुला पार नेईल. म्हणून सांगतो, प्रार्थना तुम्ही कायम करा, पण हातात मात्र तुम्ही तुमच्या कृती ठेवा. तुम्ही विचार करता की तुमचं भाग्य कधी उजळेल, भाग्य तुमच्या हातात नाही, पण प्रयत्न मात्र परमेश्वरांनी नक्कीच तुमच्या आमच्या प्रत्येकांच्या हाती दिलेले आहे. आणि प्रयत्न बदलते की अर्थात बदलले की भाग्य देखील आपल्या आपोआप बदलतं. म्हणून काही जण म्हणतात की गुरुमाऊली माझ्याकडे तर काहीही नाही, तर त्यावेळी गुरुमाऊली म्हणतात, ज्याच्याकडे धैर्य आहे, श्रद्धा आहे, परिश्रम आहे, त्याच्याकडे सगळं आहे. पैसा नसली तरी चालेल, पण धैर्य नसेल तर काही देखील तुम्हाला मिळणार नाही. म्हणून तुम्हाला कायम परिश्रम करायचा आहे, कारण कृतीशिवाय फळ मात्र कधी मिळत नाही. आणि त्यासोबतच तुम्हाला धैर्य ठेवायचंय, कारण संकट कायमची कधीही राहणार नाहीत. म्हणून तुम्ही रोज बाळूमामांचे नाव घ्या, पण मनात मात्र कसली शंका धरू नका. शंकेने माणूस कोसळतो. विश्वास ठेवा, गुरुमाऊली तुमच्या पाठीशी आहेत. हे वाक्य रोज स्वतःशी बोला. हळूहळू तुमच्यात असा आत्मविश्वास निर्माण होईल की पर्वतही तुम्ही हलवू शकाल. अर्थात संकटे तर येणारच, पण संकट म्हणजे शिक्षा मुळीच नसते, तर ती भगवंतांनी तुम्हाला दिलेली एक शिकवण आहे.
जे शिकलं तो मात्र पुढे जातं, जे रडलं ते मागे राहतं. मग तुम्ही कोण व्हायचं हे मात्र ठरवलं तर रडणारे की लढणारे? बाकी मित्रांनो, एक प्रश्न भगवंतांना भक्तांनी विचारलं, हे गुरुराया, मला तर मोठं यश हवं आहे, पण ते खूप दूर वाटतं. त्यावेळी भगवंतांनी म्हटले, यश डोंगराच्या शिखरावर नाही, यश तर रोजच्या पावलांमध्ये आहे. आज एक पाऊस पाऊल टाकलं तर उद्या दुसरं टाकलं तर एक दिवस शिखर आपोआप तू गाठशील. म्हणून तुम्हाला कायम प्रयत्न करायचे आहेत आणि कायम नक्कीच भगवंतांचे नक्कीच नामस्मरण करायचं आहे. बाकी प्रेमळ भक्तांनो, तुमच्या आयुष्यामध्ये आलेली प्रत्येक संकटे आणि प्रत्येक अडचणी यांकडे मात्र भगवंत कायम लक्ष ठेवत असतात. फक्त तुम्ही शांत चित्ताने प्रत्येक निर्णय घ्या, कारण जशी तुमची मनस्थिती असेल तशी तुमची परिस्थिती नक्कीच होऊन जाईल. म्हणून कायम तुम्ही तुमच्या मनस्थितीला सकारात्मक ठेवलं पाहिजे, हे मात्र नक्कीच खरे. बाकी एवढं डोकं जड करून घेऊ नका. कायम भगवंतांचे असे संदेश ऐका, तुमच्या मनातील त्रास, वेदना, संकटे हे प्रत्यक्ष नष्ट होताना तुम्हाला दिसतील. म्हणून जर तुम्ही आजचा देखील हा संदेश योग्य तो वेळ देऊन ऐकला असेल तर आत्ताच आपण आपल्या या व्हिडिओला, या गोड संदेशाला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये आत्ताच भगवंतांविषयी नक्कीच प्रेम व्यक्त करावे आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देखील आपण मात्र नक्कीच सबस्क्राईब करावे.